बातमी Mangesh Sasane यांनी केलेल्या आरोपासंदर्भात सगेसोयरे अध्यादेशाचा दलितांना फटका बसणार आहे असं ओबीसी आंदोलक Mangesh Sasane यांनी म्हटलंय. Mangesh Sasane यांनी हा आरोप केलाय.
ह्या अशिक्षित अडाणी मनोज जरांगेची जी सगळे सोयरेची मागणी आहे, ती मागणी नक्की काय आहे, सगळे सोयरे नेमकं काय आहे, हेच मराठा समाजाच्या व्यक्तींना पण माहीत नाही, ओबीसींना पण अनेक माहीत नाही आणि महाराष्ट्रामधील जे कारभारी असतील त्यांना पण माहीत नाही. तर मुळात सगळे सोयरेची जी मागणी आहे आणि जो अध्यादेश आहे तो हा तुमच्यासमोर आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओ ओबीसी, V J N T, S B C ह्या सर्व आरक्षणाचा लाभ घेत असलेल्या जातींचं जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देण्याचा हा कायदा आहे, हा अधिनियम आहे. याच्यामध्ये ह्या मनोज जरांगेच्या सांगण्यावरून ह्याच्या कल्पक डोक्यामध्ये काहीतरी एक नवीन कल्पना आली आणि ह्या इतक्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये सगळे सोयरे ही व्याख्या टाकण्यात आली. याचं ड्राफ्ट नोटिफिकेशन सव्वीस जानेवारीला रात्री दोन वाजता त्या ठाण्यामध्ये काढण्यात आलं. महाराष्ट्राच्या समोर मला ही गोष्ट आणायची आहे की ह्या सगळे सोयरेचा फटका फक्त ओबीसींना बसणार नाही, याचा फटका एस सी आणि एस टी बांधवांच्या आरक्षणाला पण बसणार आहे.